जनशक्ती न्यूज जनतेसाठी जनतेसोबत संघटना संयुक्त महासंघातर्फे आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे ज्याचा विषय असा होता की माननीय परिवहन मंत्रालयातर्फे जे जे आर पास करण्यात आलं होतं दोन हजार सोळा साली त्या जेआरला इष्टे बनवून ज्यांनी ती याचिका दाखल केली होती त्या याचिकेची सुनावणी चार एप्रिल दोन हजार चोवीसला माननीय उच्च न्यायालयात जे निर्णय जे आता दोन हजार सोळाचा ते लागू करण्यात आला चालकांतर्फे एकच मागणी आहे की जे जो दिनांक सतरा परिवहन आयुक्तांकडून निघालेला आहे त्या तारखेपासून सर्व चालकांना विलंब आता म्हणून मागील दंड पुन्हा त्यांना परत करावा आणि ते माफ करावं अशी आमची विनंती आहे आणि यामध्ये एकच असा प्रश्न निर्माण होता ह्या दंडमध्ये चूक कुणाची होती परिवहन कार्यालयाने दंड घेतला नाही किंवा चालक बांधवांनी दंड भरला नाही ते दंड माफ करावा आणि जर असं निर्णय परत पद असे एक मोठा जनआंदोलन आणि या ठिकाणी करणार आहोत आणि सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी आणि सर्व जिल्हाधिकारी यांना व्हिडिओ प्रशासकीय विभागाला सांग सांगू इच्छितो की आपण आप राज्य परिवहन प्राधिकरणानं या ठिकाणी केंद्रीय मोटर वाहन कायद्याचा आधार घेऊन या वाहनाच्या पासिंगवर विलंब शुल्काची आड केली होती त्या विलंब शुल्कास मान्य उच्च न्यायालयानं स्थगिती दिली असल्यामुळे दोन हजार सतरा साली तेव्हापासून आजपर्यंत या विलंब शुल्क शुल्काची आकारणी केली नाही मान्य उच्च न्यायालय याचिका झाल्यानंतर या कार्यालयानं या ठिकाणी विलंब शुल्काची आकारणी केली आणि विलंब शुल्क ज्या दिवशी याचना निघाली ते विलंब शुल्क घेण्यास सुरुवाती परिणामी चालकामध्ये फार मूर्तीचं वातावरण निर्माण झालेलं आहे तुमच्या माहितीनुसार काही चालकांना ऐंशी हजार तर लाख रुपये इतका दंड विलंब या ठिकाणी विलंब शुल्क या ठिकाणी द्यावा लागलेला आहे परिस्थिती अतिशय गंभीर आहे अशा परिस्थितीमध्ये मान्य परिवहन आयुक्ताच्या परिपत्रकानुसार कुठलाही विलंब शुल्क पूर्वलक्ष प्रभावाने घेण्याचं प्रयोजन नसताना हे कार्यालय या ठिकाणी पूर्वलक्ष प्रभावानं दंडाची वसुली करत आहे हे अतिशय बेकायदेशीरावर निषेध आहे याचा मी तमाम रिक्षा संघटनेच्या वतीनं या ठिकाणी निषेध करतो आणि आज आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे शासनाकडे व प्रशासनाकडे त्या विलंब शुल्काबाबत तातडीनं निर्णय घेण्यात यावा विलंब शुल्काची अधिसूचना ज्या ठिकाणी निघाली आहे तेव्हापासूनचा दंड न देता ज्या ठिकाणी परिपत्रक चालला आहे त्या तारखेपासूनचा दंड साकारावा तो मागील दंड जे वाहनानं केलेला आहे तो दंड परत द्यावा अशी मागणी या निमित्तानं आम्ही मान्य प्रशासनाकडे केलेली आहे आज या ठिकाणी सर्व चालक बांधू रिक्षा चालक असो किंवा मोठे वाहनाचे चालक असो त्यांनी आज या ठिकाणी निवेदन दिलेले आहे या निवेदनामध्ये जसे आमचे अध्यक्ष आणि आमचे मोठे मामा यांनी सांगितले त्याप्रमाणे आम्ही जे परिपत्रक दिनांक आहे सतरा मे दोन हजार चोवीसपासून दंड आकारण्यात यावं आणि त्यामाग माग जे पण दंड आहे ते परत करावा आणि ते रद्द करावं अशी मागणी केलेली आहे जरी असं होत नसेल तर पूर्ण महाराष्ट्रात आम्ही एका मोठं आंदोलन छेडू आणि त्या आंदोलनामागे याचं सर्व सर्व जबाबदारी हे शासनाशी असेल आणि सर्व चालक बांधू एकत्र येऊन या कायद्याला विरोध करतील अशी आमची अपेक्षा आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र